कन्नड तालुका विधी सेवा समितीच्या वतीने कॉमन मिनिमम प्रोग्राम अंतर्गत श्री गणेश कनिष्ठ विद्यालय देवगाव रंगारी येथे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कन्नड न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश वि द पाटील हे होते.
अध्यक्षीय भाषणात न्यायाधीश वि द पाटील यांनी नासला, माचला तसेच तालुका विधी सेवा समिती अंतर्गत येणाऱ्या विविध योजनांबाबत सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी यशस्वी होण्यासाठी आपलं ध्येय निश्चित करणं आवश्यक आहे. आपण कोणत्याही क्षणी हतबल न होता पुन्हा एकदा भरारी घेऊ शकतो. आपल्याला यशस्वी होण्यासाठी आपले होकारार्थी विचार खूप गरजेचे असतात, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. विद्यार्थ्यांचा वाढता प्रतिसाद बघता न्यायाधीश पाटील यांनी भरपूर वेळ विद्यार्थ्यांसोबत प्रश्न उत्तराच्या माध्यमातून चर्चा केली. याप्रसंगी कन्नड तालुका वकील संघाचे अध्यक्ष advocate U A. Ware, advocate S. E. Dhanerkar, advocate S. A. Shirse, Devgaon Rangari police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत, प्राचार्य पांडे आणि सर्व शिक्षक वर्ग यांची प्रमुख उपस्थिती होती. तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट UA. वारे यांनी पोक्सो कायद्याअंतर्गत मार्गदर्शन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप राजपूत यांनी रॅगिंग विरोधात कायद्याबाबत तसेच वाहतूक नियमांबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील विद्यार्थ्यांची तसेच शिक्षकांची देखील उपस्थिती होती. Doctor Rajendra Nevge, MCN news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.